राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी नवरात्र महोत्सवाच्या पहिल्या दिवशी रूपा भवानी देवीचं दर्शन घेऊन आरती केली.
राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी रूपाभवानी येथील मंदिरात देवीचं दर्शन घेऊन आरती केली.
बोल रूपा भवानी माता की जय, बोल जगन माता की जय.
काँग्रेस पक्षातून भाजपात आलेले माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी पुन्हा भाजपला रामराम ठोकला असल्याचं पत्रकारांनी म्हणताच पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, विधानसभेपूर्वी शहर उत्तर दक्षिण विधानसभा मतदारसंघात उमेदवारी देण्यावरून भाजपात पक्षांतर्गत बंड समोर आला असल्याचं निदर्शनास आणून देताच पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, विधानसभा निवडणूक आचारसंहिता कधी लागणार यावर देखील पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
किंवा राजकारणामध्ये बऱ्याच वेळेला महत्वाकांक्षा ही जर निष्ठेच्या वर आली, महत्वाकांक्षा, राजकीय महत्वाकांक्षा ही संबंधांच्या, रिलेशनच्या, नात्यांच्या वर आली तर त्याला काही पर्याय नसतो. म्हणजे मग ते चुकीचं आहे का, मग त्यात दोष आहे का, असं मी काही म्हणत नाही. मी व्यक्तिशः काय विचार करेल, तर माझ्यावर काही अन्याय झाला तरी माझी पार्टी नाही, माझा विचार नाही सोडणार. पार्टीने दिलंही खूप आणि पार्टी एखाद्या दुसऱ्या एखाद्या कारणासाठी अन्याय शब्द वापरला जाणार नाही, परंतु आपल्याला देणार पण नाही ना.
कॉर्डलेस बंद करा ना.
पण हे तत्वज्ञान सगळ्यांनी जगावं असा माझा काही आग्रह नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आता भारतीय जनता पार्टीत आपल्याला तिकीट मिळू शकणार नाही, ते दुसऱ्या पक्षाचा आधार घेत आहेत, तसं त्यांनी करू नये असं आवाहन करेन. बाकी माझ्या हातात काही नाही. असं आहे की कुठल्याही सामाजिक संस्थांमध्ये जिवंत माणसांच्या सामाजिक संस्थांमध्ये अगदी बँक आहे, पतसंस्था आहे, अगदी देऊळ आहे, तशा प्रकारचं मी अध्यक्ष होणार, मला गेलं नाही, मी बाहेर पडलो, असं असतं. राजकारणात ते थोडं जास्त असतं, कारण राजकारणामध्ये जो जो येतो त्याला लवकरात लवकर सत्ता स्थान मिळवण्याची घाई झालेली असते, त्याला पेशन्स नसतो आणि तो पेशन्स नसल्यामुळे जी निवडणूक येईल त्यात मला द्या, जी निवडणूक येईल त्याला मला द्या, जी निवडणूक येईल मला द्या, असा एक मोठा वर्ग डेव्हलप झालेला असतो. तो तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर पुन्हा एकदा ठिकाणावर येतो. त्यामुळे असे जे जे काही इच्छा व्यक्त करणारे आहेत ते त्या पार्टीने तिकीट घोषित केलं की सगळे कामाला लागतील.